पण ज्या ठिकाणी पाणी साचून राहते तिथे काय तयार होते? डास, मच्छर. आणि मच्छरामुळेच काय काय होते आजार? डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, पुन्हा काय, भरपूर आजार आहेत. पण हे तीन आजार खूप महत्वाचे आहेत, कारण हे तीन आजारामुळे माणसाचा जीव धोक्यात असतो. डेंग्यू सगळ्यात जास्त भयानक आणि मलेरिया, मच्छर मलेरियामध्ये मेंदूचा मलेरिया भयानक, आणि तो मलेरिया आपल्या भारतात आहे. दोन प्रकारचा मलेरिया असतो, फॅल्सिपेरम आणि वायवॅक्स. तर फॅल्सिपेरम नावाचा जो असतो वाय हे, त्याच्यानी मेंदूचा मलेरिया होते ना, तो खूप जास्त मग भयानक असतो. डेंग्यू आपल्या गावात पण आहे, मलेरिया पण आहे, परंतु रिपोर्टिंग काऊन होत नाही? कारण की कोणी रक्त तपासत नाही, नाहीतर आपल्या गावात डेंग्यू निघतो. तर आपलं मेन कारण काय आहे? तुमचं मेन कारण काय आहे? डेंग्यू झाला आम्ही उपचार करू, मलेरिया झाला आम्ही उपचार करू. तुमचं काम काय आहे? डेंग्यू होऊ न देणं, मच्छर पैदा होऊ न देणं. आणि असं कोणतंच घर नाही जिथे पाणी साचून राहत नाही. आताही कूलर चालू आहे, पाऊस पडला परंतु ऊन आलं तर कूलर लावतोच आपण, पण ऊन नाही, जर पाऊस पडत राहिला तर आपण दोन तीन दिवस कूलर आपण चालू करत नाही, पण तिथं ते टाक्यामध्ये पाणी साचून राहते, तिथं काय होते मग अंडे तयार होते. चार स्टेप असतात, एक लार्वा, प्युपा आणि ऍडल्ट. म्हणजे मच्छरा मच्छर कसे पैदा होते? पहिले अंडे, मग त्याचं काय होते प्युपा, लार्वा म्हणजे अंडुले आपण जे म्हणतो, नंतर पुन्हा मोठे प्युपा बनते, नंतर मग शेवटी मग तो ऍडल्ट मॉस्किटो बनते. आणि या कालावधीला त्यांना हार्डली तीन दिवस लागते. आणि मग या त्या समजा पाणी साचून राहिलं दोन तीन दिवस तर मच्छर पैदा होणारच आहे, हो की नाही? पाणी कुठे कुठे साचून राहतं सांगा बरं तुम्ही, आठवा तुम्ही. घरचं टाकं ठीक आहे, आपण रोज वापरतो तर काही होणार नाही, पण जे वापरात येत नाही ते तुम्ही धुत पण नाही आणि उलटे पण करत नाही. दुसरं टायरामध्ये कोणतरी म्हणजे टायर, बरोबर आहे, टायर कुठे ठेवले असते? एक तर स्लॅबवर ठेवून असते, आपलं टायर खराब झालं आपण घरी आणतो ना, स्लॅबवर ठेवून. डायरिया, लूज मोशन, वारंवार संडासला जाणे, समजलं आता? त्याला आपण हगवण म्हणतो. तर हा आजार खूप धोकादायक आजार असतो, कारण की मृत्यूचे प्रमाण या आजारामध्येच खूप जास्त प्रमाण आहे.
अतिसारमध्ये माणूस वारंवार दिवसातून दहा वेळा, बारा वेळा, कधी कधी दोन तीन वेळा जास्त वेळ वारंवार संडासला जात असतो, पातळ संडास होणे. त्याचं कारण काय असते? दूषित पाणी. काय कारण आहे? दूषित पाणी महत्वाचं कारण. आता दूषित पाणी तुम्हाला कुठून भेटल? घरून भेटेल का दूषित पाणी? आपण समजा घरी चांगलं पाणी, फिल्टरचं पाणी वापरलं तर आपल्याला होणार नाही. परंतु आपण थोडी काही बाहेरची वस्तू खाल्ली, आता कधी कधी चिप्स खातो, कुरकुरे खातो, गुपचूप खातो, बाहेरचं पाणी पितो, म्हणजे लग्नातलं पाणी पितो, आहे का नाही? तर अशा वेळेस बाहेरचं खराब दूषित पाणी जेव्हा आपल्या पोटात जाते, मग त्याची त्या किटाणूमुळे पोट खराब होऊन आपल्याला हगवण लागते. माणूस हगवणीमुळे मरत नाही, तर शरीरातलं पाणी कमी झाल्यामुळे माणूस मरतो, हे महत्वाचं आहे. मला शंभर वेळ समजा मी दिवसातून शंभर वेळ गेलो तरी मी मरणार नाही, जर मी काय मी ओ आर एस घेतलं किंवा मी तुम्हाला काही एक सांगतो घरगुती उपाय, ते जर तुम्ही केलं तर कदाचित तुम्हाला काही होणार नाही. शंभर वेळ गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही. उपचारासाठी आम्ही आहोत, परंतु घरगुती उपाय पण तेवढाच महत्वाचा आहे, हे मी तुम्हाला सांगतो. आता एक लिटर पाणी घ्यायचं, सगळे लक्षात द्या, एक लिटर पाणी. आपला ग्लास किती एम एलचा असतो घरचा? कोणाला काही कल्पना आहे का? आपला जो स्टीलचा ग्लास ग्लास असतो तो दोन अडीचशे एम एलचा ग्लास असतो तो. तर एक लिटरसाठी किती ग्लास लागते आपल्याला? बरोबर आहे, चार. कोण म्हटलं? आता हात वर करा. नाही, बरोबर आहे त्याचं. सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा, खूप लवकर त्यांनी उत्तर दिलं. अडीचशे एम एल एक ग्लास, हजार एम एल साठी किती ग्लास लागते आपल्याला? चार ग्लास लागते, बरोबर आहे. हजार एम एल म्हणजे एक लिटर, बरोबर आहे का नाही? किंवा मग आपल्या कोणाच्या घरी तरी एक बॉटल असतेच प्लास्टिकची एक लिटर वाली, ते भरलं तर एक लिटर होऊन जाते. स्टीलच्या गंजामध्ये एक लिटर पाणी भरायचं, त्यामध्ये चार ते सहा चम्मच साखर टाकायचं. किती? चार ते सहा चम्मच साखर टाकायचं आणि अर्धा चम्मच मीठ. लक्षात ठेवा, एक दोन तीन चम्मच, फक्त अर्धा चम्मच मीठ. मिश्रण बनवायचं आणि दिवसभर ते सहा घंट्यात किंवा आठ घंट्यात ते पाणी संपवून टाकायचं. ज्यांना हगवण लागली असेल किंवा उलट्या, हगवण किंवा उलट्या.
यामुळे काय होईल, माणूस सिरियस होणार नाही. म्हणजे समजा तुम्हाला डॉक्टर भेटला नाही रात्री, तुम्हाला रात्री दहा वाजतापासून डायरिया सुरू झाला, आठ नऊ वाजतापासून डॉक्टर समजा अवेलेबल नाही, तुम्ही जाऊ शकले नाही, रस्ते बंद झाले समजा, आहे का नाही? पावस गो-, गोवरीमध्ये रस्ते बंद झाले होते मागच्या पावसाळ्यामध्ये, आहे का नाही? समजा अशा वेळी मग तुम्ही काय कराल, हे उपाय करायचा घरगुती. एक लिटर पाण्यामध्ये चार ते सहा चमच साखर आणि अर्धा चमच मीठ टाकून मिश्रण बनवायचं आणि ते पेत राहायचं साध्या पाण्यापेक्षा. याच्यामुळे काय होईल की शरीरातलं गेलेलं जे पाणी आहे ते पाणी ते भरून काढतात. मग तुम्ही किती वेळ पण उलट्या करा, किती वेळ पण तुम्ही हगवणीला जा, काही प्रॉब्लेम नाही. फक्त आपल्याला मृत्यूपासून वाचण्यासाठी हे एकच उपाय तुम्हाला घरगुती उपाय आहे. समजलं मित्रांनो? आपण बाहेरून जेव्हा घरी येतो तेव्हा हे सिक्स स्टेप फॉलो करायचं. त्यामुळे तुम्ही तुमचे जवळपास साठ ते सत्तर टक्के आजार जे पोटाचे असते ते तुमचे नष्ट होऊन जातात. तरी कृपया माझी विनंती आहे की हे सहा स्टेप कोणी विसरू नका ना. आणि आजपासूनच तुमची जेव्हा आज दुपारचं मिड डे मील असेल कदाचित सहा स्टेप आहे, मागच्या वेळी पण तुम्हाला सांगितलं होतं मी, विसरले तुम्ही सर्व. सहा स्टेप आहे. आमच्या आरोग्य सेविका आंबळे सिस्टर आणि आमच्या आशा इथे उभे राहतील, तुम्हाला ते करून दाखवतील. ठीक आहे, समजलं?
आपल्या हातामधल्या सगळ्या वस्तू काढून ठेवायच्या हँडवॉश करताना. काढल्या, त्यानंतर आपले हात ओले करायचे पाण्याने. पाण्याने ओले केल्यानंतर साबण किंवा आपलं हँडवॉश असते, साबण साबण पूर्ण लावून घ्यायचं किंवा हँडवॉश लावून घ्यायचं पूर्ण हाताला, इथून पूर्ण दोन्ही हाताला त्याचा छान फेस करायचा. हं. त्यानंतर आपण हँडवॉश करायला चालू करायचं. सीधा सांगितलं सर, आपण सहा स्टेप बघितले आहे, त्यानुसार आपण ते साबणाने पाच पाच वेळ प्रत्येकाला करायचं, जेणेकरून हे गॅप्स असतात पूर्ण याच्यामधले जे वर्म असतात गेलेले जंतू, जंतू म्हणतो ना आपण, ते पूर्ण या सहा सहा स्टेपनी पूर्ण कव्हर होतात. हे हात फक्त जेवण करतानाच नाही, जेव्हा तुम्ही शौचालयाला जातात त्यानंतर आल्यानंतर तेव्हा पण हँडवॉश करू शकता, किचनमध्ये स्वयंपाक करता तेव्हा पण हँडवॉश करू शकता, किंवा काही तुम्ही कामं केले असेल बाहेर असे मातीचे असो किंवा झाडू झाडूचे वगैरे कामं असेल, त्यानंतर पण हँडवॉश करून तुम्ही किचनमध्ये किंवा घरामध्ये प्रवेश करायला पाहिजे. आणि ही स्टेप फक्त नाही का, ह्या स्टेप फक्त तुम्ही पावसाळ्यामध्येच नाही करायला पाहिजे, सर्व ऋतूंमध्ये करायला पाहिजे. पण आपण करतो का? नाही करत. झाल्यानंतर आपल्याला उपचार पाहिजे आहे फक्त औषधांचा, बरोबर आहे. जर यानुसार जर तुम्ही हँडवॉश केले आणि पर वैयक्तिक स्वच्छता जर बाळगले, नक्कीच तुम्हाला पावसाळ्यापासून होणारे जे आजार आहे ते जलजन्य, जसं सरांनी सांगितलंच आहे सर्व काही, हगवण, उलटी, हे कॉलरा म्हणतो, अतिसार म्हणतो, हे कशामुळे होते? पाण्यामुळं आणि अस्वच्छतेमुळं. आपण जर ही स्वच्छता आणि पाणी जर दूषित नसलेलं पाणी जर पिलं किंवा स्वयंपाकघरात वापरलं, उकळलेलं पाणी असो किंवा आपल्या आता ग्रामपंचायत मार्फत जलशुद्धीकरण करतात, तरी पण आपण घरी पावसाळ्यामध्ये उकळलेलंच पाणी प्यायला पाहिजे. पाणी हे उंचवट्यावर असायला पाहिजे, गाळूनच पाणी घेतलं पाहिजे, प्यायचं पाणी उकळलेलं पाहिजे. स्वयंपाकात ठीक आहे, नका उकळलेलं पाणी वापरू, पण पिण्याचं पाणी पावसाळ्यामध्ये तरी नाही का उकळून पिलं पाहिजे. वैयक्तिक स्वच्छता आहे, परिसर स्वच्छता आहे. परिसर स्वच्छता नाही केली तर काय होतात, जे की डास आहे, डास तयार होतात, मच्छर जे बनतो ना आपण, तिथे ते अंधुड्या पडतात. तुम्ही अंधुड्या म्हणता त्याला, बरोबर आहे? त्या अळ्या तयार होतात, अळ्यापासून काय होते, मच्छर तयार होते. ते परिसर स्वच्छता, जे नाल्या आहे आपल्याकडे, काही काही नाल्या अशा आहेत पूर्ण तुंबलेल्या नाल्या आहे, बरोबर आहे? ग्रामपंचायत काही नसेल काढल्या तर आपल्या घराच्या समोर स्वच्छता आपण जर केली तर आपल्याला तो आजार होईल का? जे डासापासून आजार आहे किंवा ज्या दूषित पाण्यामुळे जर आजार आहे, त्या पाण्यात त्या नाल्यामधलं पाणी
हे दोन हात सरळ करा, सगळ्यांनी करा.
या बोटांमधून पण हात बोटं गेले पाहिजे.
एस म्हणजे सुमनचं, एस म्हणजे सीधा.
पाच वेळ करायचं आहे या हातावर सीधा, या हातावर पाच वेळ, म्हणजे सीधा झाला,
हे झालं सीधा. दुसरं यू म्हणजे उलटा,
उलटा. सगळ्यांनी पण करू शकता, तुम्ही पण करू शकता.
आणि उलट्याच्या वेळी हे बोट आणि हे याच्या गॅप मध्ये असं टाकायचं.
पाच पाच वेळ करायचं. गॅप मधून असे फिंगर दुसऱ्या बोटा दुसरे बोट निघले पाहिजे दुसऱ्या हाताचे, नाही
करा तुम्ही स्वतः बसून करा तसं, हसू नका, खूप महत्वाचं आहे. याच्यामध्ये काय तुम्हाला सांगतो मी. झालं, एस म्हणजे सीधा, यू म्हणजे उलटा, एम म्हणजे मुठी बांधा असं.
मुठ्ठी. हे असं करायचं आहे. पूर्ण जे दिसतंय ना हे सरकलं पाहिजे असं
चला अशी मुठी बांधा आणि मुठीनं या हाताचं असं हा जो गोल आतला गहे भाग जो आहे गड्डावाला, त्या गड्ड्यात असं करा.
करा, तुम्हाला पण करता आलं पाहिजे.
मग दुसरा हात कसं, दुसऱ्या हाताची मुठी मग इकडे
हे जे गॅप पूर्ण आले पाहिजे असं फिरवायचं आहे. हा
की कोणते हात किती झाले, काय काय वर्ड झाले? S U M. आता काय राहिलं? ए. ए म्हणजे अंगठा. अंगठा
हे हे जे गॅप असते या गॅप मधलं जे जंतू असतात,
दोन्ही अंगठे,
पाच पाच वेळ करायचं आहे प्रत्येकाला.
आणि नंतर कोणता शब्द आहे?
हे
एन. एन म्हणजे नख. हे नख या गड्ड्यामध्ये.
हे जे आहे असं करायचं आणि हे असं असं करायचं. या पण हाताने पाच वेळ असं करायचं.
त्याच्यानंतर कोणता शब्द आहे? एम. एम म्हणजे हे काय आपलं काय आहे? मनगट.
हे दोन्ही हाताच्या.
मनगट.
सर्वप्रथम एक तुम्हाला सांगू इच्छिते, हँडवॉश करायच्या पहिले सगळ्यांनी आपल्या हातातल्या वस्तू जे बांगड्या असतात, वाच असतात, ते सर्व काढून ठेवायचं. सर्वप्रथम आपले हात ओले करायचे पाण्याने.
इकडे ऐकू जात नाही सिस्टर, तिकडे बाहेर इकडे या.
हात ओले करायचे पाण्याने. माझा आवाज येत आहे?
इकडे इकडे इकडे.